नऊ ऑगस्ट पर्यंत आश्रमशाळेतील रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन व चार कर्मचारी उपस्थित न झाल्यास कुलूप बंद इशारा. आदिवासी मूळ निवासी ग्रामस्थ यांच्या वतीनं आश्रमशाळा धोंडबार मुख्याध्यापक यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन व चार तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नऊ ऑगस्ट पर्यंत आदिवासी विकास विभागानं तात्काळ कामावर करून घ्यावं, न घेतल्यास आदिवासी अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीचे बांधव तसेच पालकवर्ग धोंडबार आदिवासी मूळ निवासी ग्रामस्थ यांच्या वतीनं धोंडबार शासकीय आश्रमशाळा कुलूप लावण्यात येईल असं माननीय मुख्याध्यापक सोनवणे सर यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच आदिवासी विकास विभाग एटीसी प्रमुख नवनाथ खांदेसह इतर उपस्थित होते. निवेदन प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नाशिक, अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक, आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक यांना देण्यात आला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विजय बहिरम, बागलान, सिन्नर.